हाय हॅलो नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर न त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तर ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता सकाळची स्वयंपाकाची जेवढी काही कामे होती तर ती मी आवरून घेतलेली होती आणि त्यानंतर मग मी क्लिनिंगला सुरुवात केली. आणि मी क्लिनिंग करताना काय करते की जेव्हा मला क्लिनिंग करायची आहे तर त्याचं मी नियोजन आधीच करते की आज मला कुठून सुरुवात करायची आहे. तर दररोज या वेळेमध्ये चेंज होतात किंवा मग रूम आवरत असताना रूम चेंज होते, कधी हॉल पहिल्यांदा करते, कधी किचन करते, पण याचं माझ्या डोक्यामध्ये नियोजन असतं की आज आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे. तर आता इथे मी बेडरूमपासून सुरुवात केलेली आहे, कारण की भाजी माझी अजून होत आहे, तर तोपर्यंत काही मला ग्लास स्किन करता येणार नाही. तर तोपर्यंत मग म्हटलं चला बेडरूमपासून सुरुवात करूयात. तर आता इथे मी पावसाळा असल्यामुळे कसं होतं, बऱ्याचदा कपडे बाहेर सुकत नाहीत आणि कसं ऊन नसतं तर त्याच्यामुळं कपड्यांचासुद्धा थोडासा असा कुबट वास वगैरे येतो. तर त्यासाठी कपडे जी आहेत ती मी संध्याकाळच्या आतमध्ये आणते आणि ते फॅन खाली बेडरूममध्ये वाळत घालते, जेणेकरून मग रात्र रात्रभर जे कपडे आहेत तर ते सुकतील. तर ती कपडे जी आहेत ती मी सकाळी अशी व्यवस्थित घडी घालून ठेवलेली होती. तर आता इथे हा जो बेड आहे तो तो आधी क्लीन करणार आहे आणि त्यानंतर मग शेजारच्या रूममध्ये जेवढी काही कपडे आहेत रात्री जी मी वाळत घातलेली होती तर ती काढून घेणार आहे. आणि खरं तर असं स्टँडची वगैरे कधी गरज पडत नाही, कारण की बाहेर भरपूर अशी जागा आहे, पण तरीसुद्धा आता पावसाळ्यामुळे काय होतं की कपडे थोडीशी आंबटोली राहतात, तर त्याचा वास वगैरे येऊ नये म्हणून मग मी संध्याकाळची ती अशी इथे बेडरूममध्ये वाळत घालते. आता मग जी कपडे आहेत तर ती मी पहिल्यांदा घड्या घालून ठेवली आणि मग नंतर ज्याच्या त्याच्या कबर्डमध्ये ती मी ठेवून देणार आहे. तर आता इथे मी मग ज्या रूम्स आहेत तर त्या झाडून वगैरे घेणार आहे, जेणेकरून मग जो काही कचरा वगैरे आहे तर तो सग सगळा मी एकत्रच गोळा करते, जेणेकरून मग कसं आपण इकडे तिकडे चालत राहतो तर पा आपल्या पायालासुद्धा बरेचदा कचरा लागून येत असतो. तर त्यामुळे मग मी काय करते, की जी रूम क्लीन झाली आहे तर ती आधी झाडायला घेते. तर आता इथे हॉलमध्ये सुद्धा बघा मी काय करते की आधी हॉल आवरून घेतला आणि जेवढी काही जीविकाची खेळणी असतात तर ती मी एका बॉक्समध्ये भरून ठेवते किंवा मग बॉक्स जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बास्केटसुद्धा यूज करू शकता. जर तुम्हाला तुमच्या मुलांची खेळणी एका जागेवरती ठेवायची आहेत आणि त्याचा जास्त पसारासुद्धा होऊ नये तर यासाठी जर तुम्हाला खबरदारी घ्यायची असेल तर मग तुम्ही असे बास्केट किंवा जे बॉक्सेस असतात तर ते यूज करू शकता. तर मी तिच्या खेळण्यांसाठी बास्केट यूज करते. मग जे काही तिचे टेडीबेअर वगैरे असतील किंवा बाहुल्या वगैरे असतील तर त्या मी त्यामध्ये ठेवून देते, जेणेकरून मग जेव्हा तिला गरज पडेल त्यावेळेस ती ते घेऊन येते, त्यांच्याशी खेळते आणि मग पुन्हा नंतरनं तीच त्या बास्केटमध्ये ते भरून ठेवते. जेणेकरून कसं होतं की आपलासुद्धा पसारा थोडा कमी होतो आणि मुलांनासुद्धा एक प्रकारचं वळण लागतं की आपल्या वस्तू आपण नीटनेटक्या कशा ठेवल्या पाहिजेत आणि भविष्यामध्ये यांनाच त्यांनाच त्या गोष्टीचा फायदा होतो. तर आता ही जी स्लायडिंग आहे तर ती बाहेरच असते, पण आता सध्या पाऊस चालू आहे तर पावसामध्ये मग ती खराब होईल, तर त्यामुळे मग आम्ही ती घरात आणलेली आहे आणि मग जेव्हा पावसाळा बंद होईल तर त्यावेळेस आम्ही पुन्हा ती बाहेर पोर्चमध्ये ठेवणार आहोत. तर आता इथे पहिल्यांदा मी हॉल क्लीन करून घेतल्यानंतरनं हॉलसुद्धा व्यवस्थित झाडून वगैरे घेणार आहे, जेणेकरून मग जेव्हा फरशा क्लीन करायची वेळ येईल तर त्यावेळेस मग मला जास्त लोड वगैरे पडणार नाही. आणि एकदा अशी झाडूची जी कामे असतात ती एकदाच करून घ्यायची, म्हणजे कसं की आपल्यालासुद्धा बरं पडतं आणि कामेसुद्धा पटकन आवरतात. तर आता इथे मी जी काही कपडे आहेत जी की वाळलेली होती तर ती मी सगळी कबर्डमध्ये सेट करून ठेवत होते, जेणेकरून मग कसं होतं की जास्त पसारा कपड्यांचा वरती दिसत नाही आणि जे कपडे आपल्याला लागत नाहीत तर ती कपडे मी साईडला काढून ठेवते किंवा मग कोणाला तरी देऊन टाकते, जेणेकरून मग कपाटामध्ये सुद्धा जास्त पसारा होत नाही आणि कपडेसुद्धा वरती जास्त मग घरामध्ये दिसत नाहीत. आणि मग कसं आपल्यालासुद्धा सुटसुटीत असलं तर मग व्यवस्थित दिसतं आणि घरामध्ये पण जास्त पसारा होत नाही. आणि बरेचदा कसं होतं लहान मुलं तर असं म्हणजे वस्तू इकडे तिकडे ठेवतातच, पण त्यांच्याबरोबर मोठी माणसंसुद्धा बरेचदा बघा काय करतात की एखादा डब्बा वगैरे घेतला किंवा एखादी वस्तू घेतली तर ते काय करतात इथे तिथे खिडकीमध्ये ठेवतात किंवा मग टेबलवरती ठेवतात, म्हणजे त्यांच्या हाताला जे इझी पडेल तिथे ते ठेवून देतात. मग तो बॉक्स असो किंवा टेबल असो किंवा खिडकी असो. तर अशा वस्तू ज्या आहेत ना बघा त्या बरेचदा असं इथं तिथं पडलेल्या दिसतात आपल्याला. आणि म्हणजे सगळ्यांच्याच घरामध्ये ही परिस्थिती असतेच असते, असं काही नाही आहे की एक आमच्या घरात आहे किंवा एखाद्याच्या घरात आहे असं काही नाही आहे, सगळीकडेच असते. लहान मुलांबरोबर मोठी माणसेसुद्धा बरेचदा एखादी वस्तू इकडे तिकडे ठेवून देतात. तर मग आपण काय करायचं, जे खिडक्यांच्या कॉर्नरमध्ये ज्या वस्तू असतात किंवा जे काही ठेवले वगैरे असतात तर ते का म्हणजे ठेवून द्यायचं ज्याच्या त्याच्या जागेवरती. जे कबर्डमधल्या गोष्टी असतात त्या कबर्डमध्ये ठेवायच्या किंवा ज्या गोष्टी आपण ड्रॉवरमध्ये ठेवतो तर त्या ड्रॉवरमध्ये ठेवून द्यायच्या, जेणेकरून काय होतं की घरामध्ये पसारा हा होत नाही. आणि लहान मुलांकडून तर होतच होतं, पण मोठ्या माणसांकडून सुद्धा बऱ्याचदा अशा गोष्टी घडतात.
तर मग जेव्हा पण आपण सकाळी असं क्लिनिंग करायला सुरुवात करतो तर त्यावेळेस या गोष्टी आपल्याला दिसल्या की आपण त्या आहे त्या जाग्यावरती ठेवून द्यायच्या आणि मुलांना पण अशी सवय लावायची जेणेकरून मग जेव्हा ते स्वतःच्या गोष्टी घेतात तर त्यावेळेस ते सुद्धा त्या व्यवस्थित ठेवतील, जेणेकरून त्यांनासुद्धा वळण लागतं, घरामध्ये सुद्धा पसारा होत नाही आणि आपलीसुद्धा भरपूर अशी कामे हलकी होतात. आणि रोजच्या रोज या गोष्टी केल्या ना बघा की आपल्या घरामध्ये बिलकुलसुद्धा पसारा दिसत नाही आणि घर एकदम व्यवस्थित क्लीन आणि नीटनेटकं दिसतं. तर रोजच्या म्हणजे वापरामध्ये ज्या काही गोष्टी येणाऱ्या आहेत तर त्याच फक्त वरती ठेवायच्या. ज्या अननेसेसरी गोष्टी आहेत किंवा ज्याची आपल्याला गरज नाही किंवा ज्या आपल्याला लगेच लागणार नाहीत किंवा आपल्या वापरामध्ये लगेच येणार नाहीत, तर अशा ज्या गोष्टी आहेत ना तर त्या जास्त करून वरती ठेवायच्या नाहीत. त्या कबर्डमध्ये ठेवायच्या किंवा जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तिथे त्या तुम्ही ठेवून द्यायच्या. आणि मग जेव्हा तुम्हाला गरज असेल तर तेव्हा तर आपल्याला लक्षात येतंच की आपण या गोष्टी कुठे ठेवलेल्या आहेत. तर मग त्यावेळेस त्या गोष्टी बाहेर काढायच्या, त्याचा यूज वगैरे झाल्यानंतरनं त्या पुन्हा आहे तशा ठेवून द्यायच्या, जेणेकरून मग कसं की जास्त वरती पसारा घरामध्ये दिसत नाही, घरसुद्धा व्यवस्थित सुटसुटीत असं राहतं आणि आपल्यालासुद्धा पाहताना छान वाटतं, फ्रेश फील होतं. आणि बाहेरून जे आपल्या घरामध्ये येतात तर त्यांनासुद्धा पाहताना आपल्या घरामध्ये आल्यानंतरनं असं प्रसन्न वाटलं पाहिजे किंवा फ्रेश फील झालं पाहिजे. तर याची काळजी आपण अशा पद्धतीने घेतली तर त्यामुळे कसं होतं की आपलीसुद्धा जास्त चिडचिड होत नाही किंवा मग बऱ्याचदा काय होतं की आपणसुद्धा कन्फ्यूज होतो पसारा पाहिल्यानंतरनं की आवरायला कुठून सुरुवात करायची किंवा मग आपलं घर जे आहे ते नीटनेटकं ठेवण्यासाठी आपण काय करायचं. तर अशा गोष्टींमुळे कसं आपल्यालासुद्धा थोडंसं टेन्शन येतं किंवा मग आपलीसुद्धा थोडीशी चिडचिड होते. तर ती होऊ नये म्हणून यासाठी अशा बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष द्यायचं, जेणेकरून हे दोनच मिनिटाची कामे असतात. जर तुम्ही रोजच्या कामामध्ये जर ही कामे ॲड केली त्याला जास्त वेळ लागत नाही, एक दोन ते तीन मिनिटांची ही कामे असतात जी की आपण हातासरशी करून घेतली की मग घरसुद्धा व्यवस्थित राहतं आणि एकदम आपल्याला मग नंतर न लोड येत नाही. तर आता जेवढी बाहेरची कामे होती तर ती आवरली आणि मग किचनमध्ये आले तर जी शेवग्याची रस्सा भाजी केलेली होती तर तीसुद्धा माझी झालेली होती. तर मग ती भाजी मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि जो काही सकाळचा स्वयंपाक असतो तो सगळा असा छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवायचा, जेणेकरून मग जास्त भांड्यांचा पसारा होत नाही. आणि जेवढ्या आपल्याला म्हणजे भाज्यांची गरज आहे तर तेवढ्याच भाज्या करायच्या, एक्स्ट्राच्या वगैरे करायच्या नाही, ज्याची गरज आहे तेवढंच करायचं आणि ते सगळं असं छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवायचं, जेणेकरून मग जी काही कढई वगैरे असतात किंवा पातेली असतात ती सगळी आपली घासून होतात आणि मग नंतर ना आपल्याला दुपारी जास्त त्या भांड्यांचा पसारा राहत नाही. तर आता मी सगळ्या भाज्या वगैरे काढून घेतल्या, त्यानंतरनं जी सिंकमधली भांडी होती तर ती सगळी काढून घेतली आणि जेवढं काही खरकटं वगैरे राहिलेलं होतं तर ते मी एका साईडला काढून घेतलं आणि सिंक जे आहे ते व्यवस्थित घासून वगैरे घेतलं, जेणेकरून मग जी काही भांडी आहेत तर ती मी घासून डायरेक्ट यामध्येच ठेवते, जेणेकरून मग धुताना आपल्याला ते इझी जातं.
आणि जास्त खरकटं वगैरे बघा सिंकमध्ये जर राहिलं तर खाली ते जो पाईप असतो तो तो सुद्धा ब्लॉक होण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे आधी जे काही भांड्यांचं खरकटं वगैरे असेल तर ते काढून घ्यायचं आणि त्यानंतरच मग भांडी धुवायला घ्यायची. आणि इथे किचनमध्ये सुद्धा बघा भांडी वगैरे ठेवताना मी तेवढीच भांडी ठेवते जेवढ्या भांड्यांची मला गरज आहे. म्हणजे जेवढी भांडी मला लागतात किंवा मग जी काही एक्स्ट्राची असतात किंवा पाहुणे वगैरे आले किंवा मग घरामध्ये काही कार्यक्रम वगैरे असला तर त्यावेळेस मग मला जेवढ्या भांड्यांची गरज असते तर तेवढीच भांडी मी इथे वरती ठेवते. आणि ट्रॉलीमध्ये तर असं असतं की जेवढी आपल्याला गरज आहे तर तेवढीच भांडी आपण त्यामध्ये ठेवू शकतो. म्हणजे जास्त भांड्यांचा पसारा आपण ट्रॉलीमध्ये ठेवू शकत नाही. जेवढी थोडी भांडी मोजकीच असतात तेवढीच आपण ती यामध्ये ठेवू शकतो, जेवढी की त्याची जागा आहे. पण बरेचदा काय होतं की आपण ज्या गोष्टी लागत नाही आहेत, अननेसेसरी आहेत, त्यासुद्धा यामध्ये ठेवून देतो. पण कसं होतं की ज्यावेळेस आपण ते ठेवताना तर ठेवतो, पण ज्यावेळेस आपल्याला ते क्लीन करायचं असतं तर त्यावेळेस त्याचा त्रास हा आपल्याला होतो. आणि ट्रॉल्या साफ करणं हे काही सोपं काम नाही आहे. ज्यांच्याकडे आहे तर त्यांना माहिती असेल की ट्रॉल्या क्लीन करणं खूप अवघड आहे. म्हणजे ते बाहेर काढणे, भांडी बाहेर काढणे, त्यानंतरनं खालचे जे काही आहे ते सगळं साफ करून घेणे, ट्रॉल्या क्लीन करणे हे खूप अवघड आहे. तर त्याच्यामुळे जेवढ्या गोष्टींची आवश्यकता आहे तुम्हाला तेवढ्याच गोष्टी तुम्ही किचनमध्ये सुद्धा ठेवा, जेणेकरून तुमचं जे किचन आहे ते सुटसुटीत आणि मोकळं राहील. आणि कसं कधी काही फंक्शन वगैरे असलं किंवा कार्यक्रम वगैरे असला तर मग अशा सुटसुटीत जे किचन असतं ना तर त्याची खूप गरज भासते. आणि आपलं किचन जर पूर्ण भरलेलं असलं तर त्यावेळेस काय होतं की मग ज्यावेळेस लेडीज येतात त्यावेळेस आपलं किचन त्यांना बसण्यासाठी किंवा मग काम करण्यासाठी हे छोटंसं पडतं. तर त्यामुळे किचनचा जो स्पेस असतो ना तो मोकळाच पाहिजे जास्त करून. त्यामध्ये काही जास्त भांडी वगैरे किंवा मग उगाचच काहीतरी कपाट वगैरे काढून ठेवायची आणि भरपूर भांडी त्यांमध्ये ठेवायची. पण मला असं वाटतं की उगाचच ती भांडी साठवून ठेवायची, ते डबे तिथे लावायचे आणि मग पुन्हा दोन तीन महिन्यांनी ते घासायला काढायचे. तर मग याचा त्रास हा आपल्यालाच होतो आणि काम आवरतानासुद्धा आपला बघा पूर्ण वेळ जातो, आपले कष्ट जातात आणि आपल्या शरीरालासुद्धा त्याचा त्रास होतो. तर त्यामुळे ज्या गोष्टींची गरज आहे, जेवढं आपल्याला लागतंय तेवढंच घरामध्ये ठेवायचं, जेणेकरून मग कसं घरसुद्धा सुटसुटीत राहतं आणि घरामध्ये सुद्धा पसारा होत नाही. तर आता सिंकमधली जेवढी भांडी होती तर ती सगळी मी घासून घेतली, त्यानंतरनं मग धुवून वगैरे घेतली आणि मग आता मी जो किचन ओटा आहे तर तो सुद्धा मी व्यवस्थित असा क्लीन करून घेणार आहे, जेणेकरून मग जी काही माझी सकाळची कामे आहेत तर ती पूर्ण होतील आणि मग मला जे काही करायचं आहे तर त्या गोष्टींसाठी, इतर गोष्टींसाठी मला वेळ मिळेल. म्हणजे जी काही मला बाकीची कामे करायची आहेत किंवा मग जर आपल्याला काही कामांमध्ये इंटरेस्ट असेल तर आपण ती कामे करू शकतो. तर आता इथे बघा फायनली माझा किचन सेट झालेला आहे आणि सगळी कामे माझी घरातली आवरून झालेली आहेत. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.